Why financial planning is important in 2025? Okay, का महत्वाचं आहे? पहिली आणि महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्याप्रमाणे आज सकाळी आपण उठतो, दिवसभर काम करतो आणि पैसे कमावण्यासाठी धावपळ करतोय, राईट? परंतु त्या पैशाचं मॅनेजमेंट नसतं. आणि मला हे नेहमी सांगायला आवडतंय, कित्येक लोक मी बघतोय दोन दोन तीन तीन बिझनेसेस चालवतात, वाईफ नोकरी करते, मुलगा नोकरी करतो, स्वतः सुद्धा नोकरी करतात. आणि का हो किती वर्ष झाले काम करताय? तर म्हणतात 25 वर्ष झाले काम करतोय सर, 10 वर्ष झाले काम करतोय. अच्छा, एवढे वर्ष होऊ नये. मग माझा प्रश्न असतो की तुम्ही पैशासाठीच काम करताय अजूनही? तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करत नाहीये? ते म्हणतात सर नाही. का? तर कारण जे कमावले ना त्याचं नियोजन नाही केलंय, त्याचं मॅनेजमेंट नाही केलंय. आणि महत्वाची गोष्ट, financial planning तुम्हाला हेल्प करतं तुमच्या पैशाला मॅनेज करायला, तुमच्या इन्कमला छान पद्धतीने मॅनेज करायला financial planning मदत करतं. म्हणून लक्षात घ्या, आज तुम्ही धावपळीमध्ये पैसे कमावून राहिलेले आहात, पण त्याचं नियोजन, योग्य पद्धतीचं प्लॅनिंग तुमच्याकडे नसतं. प्लॅनिंग जर नसेल तर तुम्ही कितीही पैसे कमावले त्याला काही अर्थ राहणार नाही. प्लॅनिंग काय असतं, कसं केलं जातं, काय नाही, हे मी तुम्हाला सांगेल नंतर. बट त्याचे महत्व पहिले अंडरस्टँड करून घ्या, त्याचे इम्पॉर्टन्स पहिले अंडरस्टँड करून घ्या. म्हणून प्लॅनिंग हा माणसाच्या जीवनातला अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे. तुम्ही पैसे 1 लाख, 2 लाख, 5 लाख जरी कमावले आणि त्याचं प्लॅनिंग नसलं तर मी तुम्हाला सांगतोय काही होणार नाहीये, काही होणार नाहीये. मी तुम्हाला सांगतोय, उदाहरणासोबत समजूयात. एक होता राम आणि एक होता श्याम. ओके, राम श्याम दोघही जण महिन्याला 50,000 रुपये कमवायचे. किती रुपये? 50,000 रुपये. आता मला सांगा, हा जो राम होता ना, हा 50,000 रुपये अकाउंटला आला आणि अकाउंटला टाकले की याचा जो हंडा होता, या हंड्यात तो पैसे आणून टाकायचा. याचा जो हंडा होता आणि हा सुद्धा याच्या हंड्यात आणून टाकायचा 50,000 रुपये. ओके, श्याम आणि राम. पण याच्या रामच्या हंड्याला ना दुनियाभराचे छिद्र पडलेले होते. पर्सनल लोनचा EMI, home लोनचा EMI, credit card लोनचा EMI, घर खर्च, पगार झाला की फिरायला जाणे, आणि महिन्याच्या शेवटी ना शून्य शिल्लक राहायचं. परंतु हा जो श्याम आहे, हा श्याम हा 50,000 कमवायचा. आता आपण ह्या रामचा पगार वाढवून टाकूया लागलं तर ह्या 50,000 न कमावता हा 1 लाख कमावतो असं कन्सिडर करूयात. पण हा 50,000 कमावतोय श्याम, हा 1 लाख कमावतोय, बट याच्या हंड्याला दुनियाभराचे छिद्र आहे. ओके, आणि हा श्याम हा 50,000 कमावतोय, बट याच्याकडे काय माहिती आहे का? याच्याकडे नियोजन आहे, मॅनेजमेंट आहे. काय मॅनेजमेंट आहे? बरोबर 30% आपल्या घर खर्चासाठी वापरायचे, बरोबर 10% इमर्जन्सीसाठी ठेवायचे, बरोबर मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या रिटायरमेंटसाठी समोरच्या 20% इन्व्हेस्ट करायचे. अशा पद्धतीचं याच्याकडे नियोजन आहे. आणि हा राम 1 लाख रुपये महिन्याला कमावून सुद्धा श्रीमंत बनू शकत नाही, कारण की याच्या हंड्याला दुनिया भराचे छिद्र पडलेले आहे. पण हा जो श्याम आहे 50,000 सुद्धा कमावून छान पद्धतीची लाईफ जगू शकतो आणि श्रीमंत होऊ शकतो. किती लोकांच्या डोक्यात लाईट लागलाय? Please type BO in the chat box, bulb on, right? माझी स्क्रीन दिसत नव्हती का? प्लेन बोर्ड दिसला? Oh shit, I am sorry. चला असो, मला तुम्हाला हे म्हणायचं आहे की जीवनात तुम्ही किती पैसे कमावता हे जास्त महत्वाचं नाहीये. जीवनात हे महत्वाचं आहे की तुम्ही जे कमावता त्याचं मॅनेजमेंट कसं करता हे जास्त महत्वाचं आहे. ओके, नेक्स्ट आहे control unnecessary expenses. Control unnecessary expenses. Financial planning तुम्हाला तुमचे अननेसेसरी खर्च कंट्रोल करायला मदत करते. आज आपण आले तसे पैसे खर्च करतो, आले तसे पैसे खर्च न करता प्रॉपर पद्धतीचं जर प्लॅनिंग आपल्याकडे राहिलं तर आपण तिथेच खर्च करू जिथे आपल्याला करायचं आहे. जिथे आपल्याला करायचं नाहीये तिथे आपल्याला खर्च करावाच लागणार नाही. नेक्स्ट आहे financial planning provide better financial understanding. आपल्याला ना फ्युचरचा पूर्ण पिक्चर क्लिअर राहतो ज्यावेळेस आपल्या हातात financial planning असतं. जर आपल्याकडे प्लॅनिंग असेल तर फ्युचरचं पूर्ण अंडरस्टँडिंग आपल्याला राहते, म्हणून प्रत्येकाकडे प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. 2025 मध्ये मी तुम्हाला सांगतोय, without planning, financial without planning जीवन जगू नका. स्वतःचं प्रॉपर प्लॅनिंग राहणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. So financial planning better financial understanding provide करते, म्हणून financial planning असणं गरजेचं आहे. Next, improve your financial security. Financial security improve करणे म्हणजे काय? बघा, फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये एक कंपोनंट असतो की तुम्ही जर घरातला कमावणारा एकटाच व्यक्ती असाल आणि जर कमावणाऱ्या व्यक्तीला घरातल्या कशाने काही झालं तर काय, तर त्या परिवाराला, त्या कमावणाऱ्या व्यक्तीला स्वतःला प्रोटेक्ट करणे प्लस फॅमिलीला प्रोटेक्ट करणे हे तेवढंच जास्त गरजेचं आहे. आणि त्यासोबतच जे काही संपत्ती आपण बनवतोय, जे काही इन्व्हेस्टमेंट आपण करतोय ते पण प्रोटेक्ट करणं तेवढंच जास्त गरजेचं असतं. म्हणून financial planning पूर्ण परिवाराला सुरक्षित ठेवायला आपल्याला मदत करतं, सेक्युअर ठेवायला मदत करतं. मी तुम्हाला सांगेल, मी तुम्हाला सांगेल की कोविडमध्ये कित्येक फॅमिली अशा आहेत की ज्यांना ह्या प्रॉब्लेम फेस करावा लागला. घरातला कमावणारा व्यक्ती अचानक निघून गेल्यानंतर त्या फॅमिलीला प्रॉब्लेम फेस करावे लागले, राईट? तर म्हणून असं नाही व्हावं म्हणून financial planning हे आपल्याला आपल्या फॅमिलीची सिक्युरिटी इम्प्रूव्ह करायला सुद्धा आपल्याला मदत करते, सेक्युअर ठेवायला, आपल्या फॅमिलीला सेफ ठेवायला आपल्याला मदत करते. म्हणून financial planning इम्पॉर्टंट आहे, right? Next, financial planning help you to take control correct investment decision. Financial planning help you to take correct investment decision. किती लोक इथे असे आहात ज्यांना असं वाटतंय आम्ही इन्व्हेस्टमेंट बाकी केलेले आहेत, बट इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप साऱ्या चुका झाल्यात असं मला वाटतंय? Please type I in the chat box की सर इन्व्हेस्टमेंट तर केल्यात बट काही चुकीच्या इन्व्हेस्टमेंट झाल्या असं मला वाटतं. आणि आपलं सगळ्यात महत्वाची चुकी आपली काय आहे माहिती आहे? आपण लोकांना स्वतःच्या गुंतवणुकी, स्वतःच्या नॉलेजवर गुंतवत नाही किंवा स्वतः नॉलेज घेण्यावर गुंतवत नाही. आपण 10-10, 15-15, 20-20 वर्षाच्या पॉलिसीज काढणार नॉलेज न घेता, पण आपण स्वतःच्या लर्निंगवर गुंतवणार नाही, जो लर्निंगनी आपल्याला लाखो रुपयाचा फायदा होतो. मी तुम्हाला सांगतो, बघा, प्लॅनिंग जर असेल ना तर चुकीच्या इन्व्हेस्टमेंट माणसाच्या बंद होणार म्हणजे होणार. पण जर तुमच्याकडे प्लॅनिंग नाहीये तर फक्त आणि फक्त दिवसाची सुरुवात होणार, आपण सकाळी डबा घेणार, दिवसभर कामाला जाणार, संध्याकाळी घरी येणार, जिंदगीभर आपण पैसे कमवत राहणार. म्हणून financial planning जर असलं तर financial planning help you to take correct investment decision. Right investment कोणत्या आहेत हे आपल्याला प्लॅनिंगनुसार समजतं. त्यानंतर financial planning improve your standard of living. आपल्या राहणीमानाला सुधारायला सुद्धा financial planning मदत करतं, कारण की आपल्याला financial planning असल्यानंतर क्लिअरिटी राहते, आपल्या अकाउंटला किती पैसे आहे, मुलांच्या शिक्षणासाठी किती रुपयाचं प्लॅनिंग केलेलं आहे, आपल्या रिटायरमेंटसाठी किती रुपयाचा कॉर्पस गोळा होणार आहे, आपल्या अकाउंटला बॅकअप म्हणून किती रुपये आहेत, या सगळ्या गोष्टींची आपल्याला क्लिअरिटी राहते आणि त्यानुसार आपण आपलं जीवन पुढचं जगू शकतो. एक आपल्याला क्लिअरिटी राहते की लाईफमध्ये जगताना सुद्धा, आणि ते राहणं खूप गरजेचं आहे. पैसा हा एक माणसाचा कॉन्फिडन्स आणि पॉवर सुद्धा आहे आणि एनर्जी सुद्धा आहे. किती लोक अग्री करताय माझ्यासोबत? बघा, तुमच्या अकाउंटला 5,000 राहिल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स, तुमची फिलिंग कशी असते आणि तेच तुमच्या अकाउंटला 50 लाख रुपये राहू द्या, तुमचा राहणीमानाचा, तुमचं बोलण्या चालण्याचा कॉन्फिडन्स तुमच्यातला कसा असतो? How many of you are agree with me, right? So पैसा सर्व काही आहे, पैसा खूप आहे, पण त्याचं प्रॉपर नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. Last and most important, financial planning जर असेल तर आपल्याला ज्या गोष्टी प्लान केलेल्या नाही आहेत त्या सुद्धा छान पद्धतीने कंप्लीट करायला मदत होते. So help you to plan for unplan. म्हणजे let's see एखादी इमर्जन्सी आली, तुमच्याकडे इमर्जन्सी आली, घरामध्ये कोणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं किंवा तुमचा जॉब लॉस झाला किंवा बिझनेस लॉस झाला. आणि फायनान्शियल प्लॅनमध्ये अगेन एक कंपोनंट असतो, जो म्हणजे 6 ते 12 महिन्याचा इमर्जन्सी फंड, जो आपल्याकडे असणं गरजेचंच आहे. आणि अनप्लान केलेली गोष्ट जर एखादी अचानक आली तर ती अनप्लान केलेली गोष्ट आपण या इमर्जन्सी फंडच्या साह्याने कंप्लीट करू शकतो. आज इथे कित्येक लोक आहे, मी एकच क्वेश्चन विचारतोय, किती वर्ष झाले तुम्ही जगून राहिलेले आहात? किती वर्ष झाले तुम्ही काम करून राहिलेले आहात, पैसे कमवून राहिलेले आहात? Please type your number of years in the chat box. किती वर्ष झालेत तुम्ही जॉब करून राहिलेत, बिझनेस करून राहिलेत, पैसे कमवून राहिलेत? दुसरा प्रश्न नीट ऐका काय सांगतोय. 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, कोणी 25 वर्ष, राईट? दुसरा प्रश्न नीट ऐका मी काय सांगतोय. एखादी अपेक्षित नसलेली गोष्ट तुमच्यासोबत अचानक घडली आणि त्या गोष्टीसाठी तुरंत आत्ताच्या आत्ता 3 लाख रुपये खर्च लागणार असेल, how many of you are there जेला 3 लाख रुपये लगेच लावू शकणार नाही आहात? Please type no in the chat box. Honestly answer द्यायचा आहे, उधार आणून म्हणत नाहीये, स्वतःचे विचारतो मी, स्वतःचे, तुमचे, उधार आणले नाही. 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष झालेत बिझनेस करताय, काम करताय, जॉब करताय, पैसे कमावताय आणि आपण 3 लाख रुपये जर एखादी इमर्जन्सी आली तर लावू शकत नाही. मला सांगा, मी जर म्हटलं एवढे वर्ष झाले तुम्ही काम करताय, उद्यापासून पैसे कमवायचे बंद करा, पुढचे 12 महिने मला न काम करता जगून दाखवा, किती लोकांना जगणं पॉसिबल होणार नाही? विचार करा. खूप खूप इम्पॉर्टंट महत्वाचा पॉइंट आहे जो मी तुमच्यासोबत बोलून राहिलोय. माइट बी तुम्ही या कानाने ऐकाल आणि या कानाने सोडाल, बट 2025 सुद्धा असंच जावं नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येकांकडे प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. कारण प्लॅनिंग असल्यानंतर या सर्व गोष्टी आपल्याला मदत होते. बघा, जर financial planning असेल तर आपल्याला पैशातल्या प्रॉपर पद्धतीने मॅनेज करायला मदत होते, अननेसेसरी एक्सपेन्सेस कंट्रोल करायला मदत होते, फायनान्शियल अंडरस्टँडिंग प्रोव्हाइड होते, चांगल्या प्रकारे फॅमिलीला सेक्युअर ठेवायला मदत होते, त्याचसोबत करेक्ट इन्व्हेस्टमेंट डिसिजन घ्यायला मदत करते, आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इम्प्रूव्ह होतं आणि अनप्लान गोष्टींना सुद्धा छान पद्धतीने आपण कंप्लीट करू शकतो. म्हणून प्रत्येकाकडे financial planning असणं गरजेचं आहे.